APN news, सत्य आणि सकारात्मक.
marathawada mukti morcha या पक्षाची मासिक बैठक नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. chatrapati sambhajinagar मधील कॅनॉट प्लेस येथील हॉटेल राजमुद्रा या ठिकाणी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना संस्थापक अध्यक्ष baba ugle यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने किसान मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षपदी dadarav hiwale patil यांची निवड करण्यात आली. प्रदेश सल्लागारपदी दिनेश वाठोरे यांची तर chatrapati sambhajinagar जिल्हाध्यक्षपदी शीतल सोळंके यांची निवड करण्यात आली.
बँकेची चावी त्यांच्याकडे असल्यामुळं फंड
या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र, पुष्पहार घालून तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला आणि या सर्वांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छाही दिल्या.
किनवटपासून आणि आपल्या जो केंद्रातला हिस्सा आपल्याला जसं आता तुमचा aurangabad जिल्हा राहतो, त्यामुळे
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नाईकवाडे यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर gutte यांनी मानले.
त्यांना त्याचा वापर करा, पण आम्हाला 1 कोटी.
APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
आणि आमचा जिल्हा झाल्यामुळं जिल्ह्याचे सगळे कार्यालय आमच्या जिल्ह्याला आलेले आहे. कलेक्टर ऑफिस आलं, SP office आलं, न्यायालय आलं, कृषी कार्यालय आलं.
तो शोध आपण दादाराव पाटील हिवाळे यांच्या पर्यंत आल्यानंतर संपला.
मराठवाडा मुक्ती मोर्चाचा, मराठवाडा मुक्ती मोर्चाचा, मराठवाडा मुक्ती मोर्चाचा, मराठवाडा राज्य होत कसं नाही. ओके, आता
बघा ताई, thank you.
मी शपथ घेतो की मराठवाड्यातील जनतेचे लाचारीचे, गरिबीचे, दुःखाचे व नैराश्याचे जिने संपवून आम्हाला देशातील इतर नागरिकांप्रमाणे माणूस म्हणून सन्मानाने, सुखाने व समाधानाने जगता यावे याकरिता मराठवाड्याचे स्वतंत्र राज्य व्हावे या एक कलमी कार्यक्रमाकरिता तन मन धन या सर्व प्रयत्नाने झटेल. या प्रयत्नात जात, धर्म, पंथ, लिंग इत्यादी भेदाभेदाचा अडथळा येऊ देणार नाही. जय मराठवाडा.
स्वतंत्र मराठवाडा राज्य, स्वतंत्र मराठवाडा राज्य, स्वतंत्र मराठवाडा राज्य होत कसा नाही, होत कसा नाही.
प्राध्यापक baba ugle साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे मराठवाडा मुक्ती मोर्चाची निर्मिती केली, स्थापना केली, त्यांच्या मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये मी आज सहभागी होत आहे. आणि यापूर्वी माझ्याकडे अनंत पद असून त्या सर्व पदांचा मी आज जाहीर राजीनामा देत आहे आणि मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये विलीन होत आहे. मराठवाडा मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय बाबा ugle साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा राज्य हे निर्माण झालं पाहिजे म्हणून मी जाहीर प्रवेश करीत आहे. माननीय सय्यद सय्यद पटेल बिहामाडवेकर, याच्यापूर्वी माझ्याकडे जे जे पद असेल त्या पदाचा मी स्वेच्छेने राजीनामा देऊन मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये जाहीर प्रवेश करत आहे.
chatrapati sambhajinagar येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अतिशय चांगले दिग्गज लोक, अनुभवी लोक पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये दादाराव पाटील हिवाळे यांनीही लोकसभा या क्षेत्रावर लक्ष ठेवून मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये आमचे प्राध्यापक दिनेश वाठोरे यांची प्रदेश सल्लागारपदी निवड करण्यात आलेली आहे आणि आमचे शेतकरी संघटनेचे, रयत शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तय्यबभाई पटेल यांनी सुद्धा मराठवाडा मुक्ती मोर्चामध्ये प्रवेश केलेला आहे आणि महिला आघाडीच्या शीतल सोळंके यांची सुद्धा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. दर महिन्याला 10-20 लोकांचा भरणा वाढत आहे. लवकरच मराठवाडा मुक्ती मोर्चा हजारावरून लाखापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही आणि स्वतंत्र मराठवाडा राज्य निर्मितीचा तुकडा पाडण्यासाठी सैनिक निर्माण करण्याचे काम आम्ही या बैठकीत करीत आहोत. स्वतंत्र मराठवाडा राज्य निर्माण होणं गरजेचं असल्यामुळे लोकांना जवळजवळ आता कळायला लागलेलं आहे. महिलांची संख्या आता खूप वाढत आहे. मराठवाडा मुक्ती मोर्चाला एक अतिशय चांगलं स्वरूप प्राप्त होत आहे. संभाजीनगर हे राजधानीचं ठिकाण असल्यामुळं या राजधानीमध्ये ठिणगी खूप मोठ्या स्वरूपात पेटणं गरजेचं आहे. आमच्या सगळ्या या टीममध्ये आमचे प्रदेश संघटक आहेत, भागवत नाईकवाडे आहेत, प्रदेश महिला अध्यक्ष आहेत शकीला पठाण, यामध्ये आमचे प्रदेश उपाध्यक्ष gutte साहेब आहेत, प्रचार व प्रसार प्रमुख आमचे रवींद्र गोडसे आहेत, प्रदेश कोषाध्यक्ष आमचे गजानन भागवले आहेत. ही सगळी टीम जोमानं काम करीत आहे. सोबतच आता प्रदेशावर आमचे दिनेश वाठोरे यांची निवड झाल्यामुळं त्यांचं नेटवर्क फार जोरात आहे. त्यांच्या माध्यमातून किमान प्रत्येक मिटिंगला 100 लोक वाढत जातील अशी आम्हाला गॅरंटी आहे आणि ते सगळं नेटवर्क या मराठवाडा मुक्ती मोर्चाचं संभाजीनगर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये उभा करतील अशी त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. त्या पद्धतीने ते पुढील वाटचाल करतील अशी अपेक्षा करतो. आणि 8 जिल्ह्यामध्ये 8ही खासदार उभा करणार आहोत आणि घटनेने ज्या ज्या निवडणुका दिलेल्या आहेत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा ह्या सगळ्या निवडणुका पक्ष ताकदीनं लढणार आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.